ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अ, माझं नाव कपिल सुनील विधाते. मी हा वर्ष ओम साई मित्र मंडळ गेले दहा ते बारा वर्ष हा कार्यक्रम आयोजित करतो आहे. म्हणजे हाच नाही तर आमच्या इथं दत्त जयंती झालं, रामनवमी झालं, असे भरपूर आम्ही उपक्रम राबवत असतो दरवर्षीप्रमाणे. म्हणजे हाही वर्षी जेवण असतं आणि अ, नाश्त्याचा पण कार्यक्रम ठेवला दरवर्षीप्रमाणे. ओम साई मित्र मंडळ आणि कार्यकर्ते बाकीचे सगळे सांगा.
हा सतीश बाळासाहेब मोहिते. आपलं जे साई मंदिर आहे, या साई मंदिराला सव्वीस वर्ष इथं झालेली आहे आणि त्या मंदिराच्या अंतर्गत ओम साई मित्र मंडळ म्हणून आम्ही सव्वीस वर्षापूर्वी जे स्थापन केलं, त्याच्या अंतर्गत सामाजिक आणि शैक्षणिक असे भरपूर कार्यक्रम आम्ही इथं करत असतो. दरवर्षी दत्त जयंतीला मोठा भंडारा असतो. एक सांस्कृतिक सहल दरवर्षी आम्ही इथनं काढत असतो देवस्थानच्या ठिकाणी. ती जानेवारीमध्ये असते आणि आमचे प्रेरणास्थान माननीय पतंगराव पतंगरावजी कदम यांच्या प्रेरणेतून हे मंदिर आत्ता एवढं उभं राहिलेले आहे. त्या अंतर्गत आमचे हे सर्व कार्यकर्ते मिळून दरवर्षी पालखीत चालत येणाऱ्या वारकऱ्यांना जेवणाचा कार्यक्रम व सण सकाळचा नाश्ता, चहा पाणी याची सोय के करत असतात. यावर्षी आम्ही वारकऱ्यांसाठी मिसळ हा नाश्त्याचा हे ठेवलेला आहे आयटम आणि काल त्यांना जेवण ठेवलेलं होतं आणि चहा पाणी त्यांनी ठेवलेलं आहे. हा कार्यक्रम गेली दहा ते पंधरा वर्ष कंटिन्यू चालू आहे आणि हा यापुढेही चालू राहणार. तसंच सामाजिक कार्यसुद्धा रक्तदान शिबिर म्हणा किंवा आधार कार्डाचं हे ते आम्ही दरवर्षी करत असतो. लोकांना कोणती अडचण जर असेल वैद्यकीय, तीसुद्धा आम्ही मदत करत असतो दरवर्षी आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते यामध्ये हिरिरीने सहभाग घेतात.
माझं नाव रोहन विधाते. मी मंडळाचाच कार्यकर्ता आहे. हे आमच्या आजोबांपासनं ते वडिलांपासनं हे चालूच आहे हे आणि असं कंटिन्यूच चालू राहील.